नमस्कार, रेशूज किचनमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण मिरच्यांची गावरान पद्धतीने अगदी तोंडाला चव आणणारी मस्त अशी recipe बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे मी या 100 ग्रॅम मिरच्या घेतलेल्या आहेत. आता मिरच्या तुम्ही बघू शकता एकदम हिरव्यागार आहेत व अशा मिरच्या मात्र खूपच तिखट असतात. या मिरचीच्या ऐवजी आपण पोपटी कलरवरच्या ज्या मिरच्या असतात यातल्याच त्या आपण वापरू शकतो. आता माझ्याकडे या हिरव्याच मिरच्या शिल्लक होत्या, त्यामुळे मी याच मिरच्या आणि कमी वापरलेल्या आहेत. पण हे मी एक रिक्वेस्ट करीन की ज्या साधारण पोपटी कलरवर असतात त्या मिरच्या शक्यतो वापरा. आता या मिरच्यांचे देठ आपण काढून टाकूयात, किंवा जर आपल्याला देठांसहित मिरची आवडत असेल तर इथे देठ काढण्याची गरज नाही, आपण अशाच मिरच्या वापरू शकतो. तर आता इथे आपण सर्व मिरच्यांची देठे काढलेली आहेत. आता इथे अजून एक काम करायचं, मिरच्यांना हात लावण्यापूर्वी आपल्या हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं, कारण मिरच्या हाताला लागल्या तर हाताची धग होते, हात भगभगायला लागतात. म्हणून मिरचीचं कोणतंही काम करण्यापूर्वी हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं. आता यानंतर या मिरच्या कापून घ्यायच्या. तर मी अशा आडव्या मिरच्या कापून घेते, म्हणजे एकामध्ये दोन भाग करते. इथे हवं तर अखंड मिरची आपण अशीच ठेवू शकतो किंवा यापेक्षाही आपण बारीक तुकडे करू शकतो. म्हणजे जशी आपल्याला उंची मिरच्यांची हवी आहे त्या प्रमाणात आपण ह्या मिरच्या कापून घ्यायच्या. आता या मिरच्यांना उभा काप मारून घेऊया. तर सुरुवातीलाच मिरच्यांना उभा काप मारला आणि त्यानंतर तुकडे केले तरीही चालतील. आता सर्व मिरच्यांनाच काप मारूया. आता या मिरच्या खूप तिखट असतात, तर यांचा तिखटपणा कमी करायला काय करायचं, आता यामध्ये पहा खूप बिया असतात, या बियाच खूप तिखट असतात, तर या मिरच्यातल्या बिया थोड्याशा काढून टाकायच्या. तर हे पहा, अशा पद्धतीने जर बिया काढल्या किंवा हाताने मधल्या पूर्ण बिया जरी काढल्या तरीही चालतील. जर अशा बिया काढलेल्या मिरच्या वापरल्या तर अगदी लहान मुलंसुद्धा ही recipe खाऊ शकतात. किंवा याऐवजी शक्यतो पोपटी कलरवरच्या मिरच्या वापरा, किंवा जर आपल्याला झणझणीतच recipe खायची असेल तर या मिरच्या आपण वापरू शकतो. आता इथे बघू शकताय सर्व मिरच्यांना असे काप मारून घेतलेले आहेत. आता यानंतर या मिरच्यांमध्ये थोडंसं मीठ भरायचं. तर जे आपण उभा काप मारलेला आहे यामध्ये चिमूटभर असं मीठ टाकायचं. यामुळे काय होतं, मिरच्यांचा एकतर तिखटपणा कमी होतो व शिवाय मिरच्यासुद्धा लवकर वाफवल्या जातात. तर अशा पद्धतीने आता सर्व मिरच्यांमध्ये आपण थोडं थोडंसं मीठ भरून घेऊयात. तर आता इथे सर्व मिरच्यांमध्ये आपण आता मीठ भरून घेतलेले आहे व आता या मिरच्या आपण वाफवायला ठेवूयात.
तर काय करायचं, एक चाळण घ्यायची, जी आपण मोदकासाठी चाळण वापरतो ती घ्यायची. माझ्याकडे ही प्लेट आहे तर मी ही प्लेट वापरते. तर चाळणीमध्ये काय करायचं, या मिरच्या अशा पसरवून ठेवायच्या. त्यानंतर एखादं भांडं घ्यायचं. तर इथे मी कढई वापरलेली आहे. कढईमध्ये 2 पेले पाणी ओतलेलं आहे व त्यावरती या मिरच्यांची प्लेट ठेवलेली आहे. यावर झाकण ठेवून फक्त 2 ते 3 मिनिटं या मिरच्या वाफवून घ्यायच्या. तोपर्यंत इकडे दुसरी तयारी करूया. तर इथे आलं लसूण पेस्ट तयार करून घेतलेली आहे, शिवाय बारीक कोथिंबीर चिरून घ्यायची. आता 2 ते 3 मिनिटं झालेली आहेत आणि मिरच्या पहा छान वाफवल्या गेलेल्या आहेत. आता ही प्लेट आपण खाली उतरून घेऊयात. आता इकडे गॅसवर एक कढई ठेवायची. कढई थोडी गरम झाली की यामध्ये एक पळी म्हणजे एक मोठा चमचा तेल घालायचं. आता तेल थोडं गरम झाले की यामध्ये एक छोटा चमचा मोहरी घालायची. मोहरी चांगली तडतडली की एक छोटा चमचा जिरे घालायचे. तर जिरे चांगले फुलल्यानंतर एक चमचा आलं लसूण पेस्ट घालायची. तर आलं लसूण पेस्ट तेलामध्ये थोडंसं परतवून घ्यायचं, म्हणजे याचा कच्चेपणा निघून जातो. यानंतर घालूयात अर्धा चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा धना पावडर, थोडासा हिंग, छोटा पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट. आता हे सर्व मसाले या तेलामध्ये एकाच मिनिटभर चांगले परतवून घ्यायचे. आता यानंतर वाफवून ठेवलेल्या मिरच्या यामध्ये घालायच्या व या तेलामध्ये एकाच मिनिटभर चांगल्या परतवून घ्यायच्या. यामुळे याची टेस्ट एकदम छान लागते, म्हणजे एकदम टेस्टी तयार होतं. यानंतर चवीपुरते मीठ घालायचं. पण मिरच्या वाफवताना सुद्धा आपण त्यामध्ये मीठ घातलं होतं, त्यामुळे घालताना थोडंसं कमीच घालायचं. आता पुन्हा थोडंसं हे परतवून घेऊया, म्हणजे घातलेलं मीठ यामध्ये चांगलं मिक्स होईल. यानंतर घालूया अर्धी वाटी शेंगदाण्याचा कूट, तसेच मूठभर चिरलेली कोथिंबीर. आता हे दोन्ही एकत्र चांगलं मिक्स करून घ्यायचं. तर मिरच्या वाफवून घेतल्यामुळं काय होतं, ती अशी एकदम छान सॉफ्ट होते, म्हणजे मऊ लुसलुशीत होते आणि चपाती किंवा भाकरीबरोबर खाण्यासाठी अगदी खूप छानच लागते. नाहीतर काय होतं, मिरच्या चिवट वगैरे होतात, तर असं होऊ नये म्हणून मिरच्या इथे वाफवून घेतलेल्या आहेत. आता हे बघू शकताय किती छान दिसतं. हवं तर आपण असंच हे चपाती किंवा भाकरीसोबत खाऊ शकतो. आता इथे गॅस बंद करायचा आणि गॅस बंद केल्यानंतरच अर्धी ते पाऊण वाटी फेटलेलं दही यामध्ये घालायचं. तर दहीसुद्धा थोडं थंड घेतलं तरीही चालेल, त्यामुळे काय होतं, दही यामध्ये परतवताना अजिबात फाटत नाही. तर आता गॅस बंद आहे तरी पण कढई गरम आहे, तर हे दही यामध्ये आता चांगलं मिक्स करून घ्यायचं. कधी कधी काय होतं, मिरची खाल्ली तर कधी कधी पोट बिघडतं किंवा जळजळ होते, तर दही घातल्यामुळे हे असं काहीही होत नाही, त्यामुळे आवर्जून यामध्ये दही घालायचं. आता जर आपल्याला इथं ग्रेव्ही हवी असेल तर यामध्ये आपण पाणी वाढवू शकतो. कुठे कुठे काय करतात, यामध्ये दह्याऐवजी ताक घालतात. तर इथे बघू शकताय आपली ही भाजी अगदी किती छान तयार झालेली आहे ना. तर आता कढई अजून गरमच आहे आणि आत्ताच आपण यामध्ये फेटलेलं दही घातले.
तर काय करायचं, यावरती झाकण ठेवायचं आणि थंड होईपर्यंत असंच ठेवून द्यायचं. तर आता भाजी थंड झाल्यानंतर आपण पाहूया. तर बघू शकताय किती छान दिसत आहे ही आपले वाफवलेल्या मिरच्यांची रेसिपी आहे ना. चपाती किंवा भाकरीसोबत अगदी खूप छानच लागते. आता यामध्ये हवं असेल तर थोडासा लिंबाचा रस म्हणजे लिंबू पिळायचा, याची चव अजून वाढते. आता आपली ही रेसिपी इथे तयार आहे. आपण ही प्लेटमध्ये थोडीशी काढून घेऊयात. तर इथे बघू शकताय किती छान अशी ही vafavlelya mirchyanchi recipe तयार आहे. आहे ना, किती छान दिसते. विशेषतः भाकरीसोबत तर खूपच छान लागते. जर खाताना तिखटपणा जास्तच जाणवला तर काय करायचं, थोडंसं कच्चं तेल यामध्ये टाकायचं. जे आपण जेवणात वापरतो तेच तेल यामध्ये थोडंसं घालायचं, त्यामुळे तिखटपणा थोडासा कमी होईल. तर कशी वाटली तुम्हाला ही आजची recipe? recipe जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या माणसांसोबत नक्कीच शेअर करा. आणि हो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज आपल्या या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच मी बनवलेले असेच नवनवीन recipe सर्वात आधी तुम्हाला मिळतील. आता पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत.